आयुष्यात माणसाला पुन्हा पुन्हा जगावेसे वाटतात ते क्षण म्हणजे बालपण असतात. ना उद्याची भीती, ना सांभाळायची नाती गोती, फक्त मनात निरागस भाव, ना कपट प्रीती, ना कुठला डाव, ना भावनांची गर्दी, ना मनावर कुठली बंदी. मनसोक्त भांडण, मनसोक्त रडणं, तरीही असते तुझी माझी यारी. खरंच असते ना बालपण भारी, बालपण भारी. नमस्कार मित्रांनो, मी वेदिका भारती सतीश संभारे, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. आज आपल्यासमोर विषय मांडते मोबाईलच्या दुनियेत हरवले बालपण. मोबाईल फोनमुळं मुलाचं बालपणच हरवून जाते. मोबाईल फोनमुळं मुलाचं बालपणच हरवून जाते. मैदानाच्या खेळात धुळीनं माखणारे नाजूक हात सध्या मोबाईल गेम्स खेळण्यात गुंग आहेत. अशा वेळी फ्रान्स सरकारनं घातलेला मोबाईल अशा वेळी फ्रान्स सरकारनं घातलेला मोबाईल बंदीसारखा उपाय ठरू शकतो का? शाळांना सुट्टी पडली की मुलं मैदानाच्या खेळात धुळी मैदानाच्या खेळात प तुटून पडायची, झुकझुक आगगाडीत बसून मामाच्या गावाला जायचे. पण गेल्या काही वर्षात हे चित्रच पलटून गेले. मुलं मैदानात कमी आणि मोबाईल फोनवर जास्त दिसत आहेत. बालपणाची ती श्रीमंती कुणास ठाऊक कुठे हरवली. जेव्हा झोप कुठेही लागो कुठेही लागली तरी डोळे मात्र गादीवरच उघडायचे. आता मात्र झोप कुठेही लागो डोळे उघडतात, ते मात्र मोबाईलच्या शोधानेच. आमचा हा मोबाईल आम्हाला कोरोनाच्या काळात खूप उपयोगी आला. आम्ही आमचे शिक्षणसुद्धा त्यातूनच घेतली. आम्ही आमचे शिक्षणसुद्धा त्यातूनच घेतले. एका काळात तो आमचा सर्वांचा आवडता मित्र होऊन गेला. आधी माहीत नाही कधी तो आमचा शत्रूसुद्धा होऊन गेला. म्हणून म्हणूनच मी माझे बालपण शोधत होते. लहान मुलात पण सगळेच होते मोबाईलच्या जमान्यात. शेवटी इतकंच म्हणते, कुठे आलो या मोबाईलच्या दुनियेत, याच्यापेक्षा ते लहानपण चांगले होते. कुठे आलो या मोबाईलच्या दुनियेत, याच्यापेक्षा ते लहानपण चांगले होते. ना कुठल्या गोष्टीची चिंता, ना कुणाची भीती. गेले ते दिवस राहिले त्या आठवणी, गेले ते दिवस राहिले त्या आठवणी. काय रे मोबाईल तुझी लीला, हरवलंच तू आमचं बालपण, हरवलंच तू आमचं बालपण. असा मोबाईल झाला सर्वांचा लाडका. धन्यवाद.